दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती हदगाव, जिल्हा नांदेड येथे पाणी टंचाई आढावा बैठक व आमसभा याचे आयोजन आमदार बाबुराव पाटील कदम कवळीकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. आणि ह्या कार्यक्रमामध्ये विद्यमान आमदार बाबुराव पाटील कवळीकर यांनी रेती आणि मुरूम ह्या गौण खनिजाची तस्करी ही गैर नाही अशा पद्धतीचे विधान करून अवैध रेती तस्करी आणि मुरुमाच्या तस्करीचे एकूण समर्थनच केले असे म्हणावे लागेल. पाणी टंचाई आणि आढावा बैठकीच्या आमसभेच्या आयोजनादरम्यान संविधानाची शपथ घेऊन विधानसभेमध्ये प्रवेश करणारे या आमदारांनी अवैध रेती तस्करीवर लगाम घालायला पाहिजे होता, परंतु त्यांनी असे न करता रेती तस्करी आणि मुरुम तस्करी ही आवश्यक बाब आहे आणि ते प्रत्येकाने केली तरी त्याच्यात गैर काही नाही अशा पद्धतीने विधान केलेले आहे. याचाच अर्थ त्यांनी हदगाव तालुक्यामध्ये रेती तस्करांना एक प्रकारे अभयच दिले की काय अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया सध्या उमटायला लागलेल्या आहेत. आणि यामुळे कायद्याचे रक्षण करणारे अधिकारी आणि कर्मचारी मात्र भांबावून गेले असून आमदारच जर अशा कृत्यांना समर्थन देत असतील तर मग कायद्याचं काय असा प्रश्न सध्या सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. तर आता आपण पाहूया आमदार साहेब आपल्या भाषणातून काय म्हणतात ते. मी आहे डॉक्टर Ambejogaikar, Agniban live news channel, Umarkhed. तर आता ऐका बाबुराव पाटील कवळीकर आमदार हे रेती तस्करीच्या बाबतीत आपले विचार कशा पद्धतीने व्यक्त करत आहेत आणि रेती तस्करांना कसे समर्थन देत आहेत त्याचा एक अजब नमुना सध्या हदगाव जिल्हा नांदेड परिसरात चर्चेला जात आहे. त्याचाच एक हा भाग.
दारून गुटख्यानं आप चार माणसं नाराज होतील, काय फरक पडत ना, आपले होतील नाही तर कोणाचेही होतील, दूर गेले तर चालेल, परंतु हजारो लोक बर्बाद होतात.
म्हणजे तीस चाळीस वर्षाला लोक, आपण कित्येक विधवा महिला बघितलेल्या आहेत. मग ह्याच्यापेक्षा हे मुरुम हे लागणारच आहे ना. मुरुम माझ्या दृष्टिकोनातून, आता सगळे दुसऱ्याचे काय विचार असतील मला माहित नाही, परंतु मुरुम हे अवैध मी तरी समजत नाही. कारण हे विनाकारण करून घरा घराच्या पुढे ढीग मारून मुरुम ठेवत नाही ना कोणी. म्हणजे लागते म्हणून तिथं भरते, तिथं बदखा, तिथं खड्डा असेल म्हणूनच मुरुम टाकते ना. घर बांधायचं म्हणून रेती नेते. शासन काय म्हणते मी मी त्या विचाराचा नाही. हे हे आवश्यकच झालेलं आहे मुरुम किंवा रेती. ह्याच्यात आपण एक काढू, ज्यांच्याकडे वाहनं आहेत त्यांनी न्यायला काही हरकत नाही, त्याचं व्याज तरी फिटलं पाहिजे ना. आणि हे लागणारीच वस्तू, हे हे अवैध माझ्या डोक्यात नाही, हे अवैध आहे म्हणून तुमच्या कोणाचे असेल, कायद्यानं असेल, जी आर मध्ये असेल, परंतु ही गरज होय. घर कसं बांधू शकणार आहे आपण? आता एवढे घरकुल.